मराठीत सुपरस्टार नाही असं म्हणतात, पण एक अभिनेता असा आहे ज्याला कायमच लोकांनी सुपरस्टार मानलं आहे. एखाद्या बॉलिवूडच्या सुपरस्टार प्रमाणे त्यांची प्रतिमा नसेल कदाचित, पण प्रेक्षकांच्या मनात त्यांनी अढळ स्थान मिळवलंय यात तीळ मात्र शंका नाही. नाटक, सिनेमा आणि कधीतरी एखाद्या मालिकेत दिसणारी त्यांची झलक यामुळे ते सतत प्रेक्षकांच्या जवळ असतात. त्यांच्या कॉमेडीवर आपण खळखळून हसतो आणि गंभीर भूमिका पाहिल्या की डोळे पाणावतात. गिरणगावच्या मातीतली, चाळीत वाढलेली आणि आज मराठी मनोरंजन विश्वावर राज्य करणारी ती व्यक्ती म्हणजे मास्टर ब्लास्टर bharat jadhav. आजही bharat jadhav या एका नावाखाली नाटकाला हाऊसफुलची पाटी लागते. ते सिनेमात येणार म्हटल्यावर काहीतरी वेगळं पाहायला मिळणार याची आशा प्रेक्षकांना असते. ते केवळ विनोदवीर नाहीत तर हरहुन्नरी नट आहेत. आज त्यांच्या नावाला एक वलय आहे, एक प्रतिष्ठा आहे, पण हे सहज मिळालेलं नाही. अत्यंत खडतर परिस्थितीत स्ट्रगल करून ते इथवर पोहोचले आहेत. म्हणूनच आज आपण पाहणार आहोत त्यांच्या आजवरच्या वाटचालीतील असे काही सिनेमे ज्यांनी प्रेक्षकांचं तर मनोरंजन केलंच, पण bharat jadhav यांच्या आयुष्यालाही मोठी कलाटणी मिळाली. तेव्हा bharat jadhav यांचा रंजक सिनेप्रवास जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. जत्रा. मराठी सिनेमाचं पान पालटलं ते जत्रा सिनेमानं. अत्यंत रंजक कथा आणि दमदार कॉमेडी. केदार शिंदे दिग्दर्शित जत्रा हा सिनेमा कोणीच विसरू शकत नाही. जत्रा सिनेमाचं नाव आलं तरी आठवतो तो मोन्या आणि त्यांच्या गँगचं अलबत्या गलबत्या कोण फोडेल खलबत्त्या. दोन हजार सहा मध्ये प्रदर्शित झालेल्या या सिनेमानं प्रेक्षकांना अक्षरशः वेड लावलं. याला गाड आणि त्याला गाड या दोन गावांमध्ये घडणारी ही गोष्ट घराघरात पोहोचली. या सिनेमात सगळ्याच पात्रांनी रंग भरले, पण bharat jadhav यांच्या दुहेरी भूमिकेनं खरी गंमत आणली. बिनधास्त मोन्या आणि अ अ करत फिरणारा वेंधळा घुम्या ही दोन्ही पात्र भरत यांनी लोकप्रिय करून ठेवली. त्यांच्या जत्रामधील भूमिकेचं सर्वत्र कौतुक झालं. प्रेक्षकांनी देखील हा सिनेमा डोक्यावर घेतला आणि bharat jadhav यांच्यासह ज्येष्ठ अभिनेते विजय चव्हाण, अभिनेत्री क्रांती रेडकर, प्रिया बेर्डे, सिद्धार्थ जाधव, संजय खापरे, कुशल बद्रिके असे अनेक कसलेले कलाकार होते.
खबरदार. पत्र नव्हे शस्त्र सांगणारा खबरदार सिनेमा त्यावेळी चांगलाच गाजला होता. निर्मिती सावंत, bharat jadhav, Pandharinath Kamble, Sanjay Narvekar, Kishori Godbole, Rasika Joshi, Vinay Apte, Makarand Anaspure, Sunil Tawde, Madhura Velankar अशी दमदार कास्ट या सिनेमात होती. एका हरहुन्नरी पत्रकाराच्या भूमिकेत bharat jadhav होते. त्यात एक भन्नाट लव्ह ट्विस्ट होता. त्यामुळे पत्रकार म्हणून कर्तव्याला प्राधान्य देणाऱ्या भरतची प्रेयसीचे लाड पुरवताना चांगलीच पंचाईत झालेली दिसते. सिनेमात एका खुनाचे थरार नाट्य दाखवले आहे. त्यामुळे पत्रकार, प्रियकर आणि एका निरपराध व्यक्तीच्या पाठीशी उभा राहिलेला मित्र भरतने लीलया साकारला आहे.
या सिनेमातले भरतचे डायलॉग, कॉमेडी सगळंच लक्षात राहणार आहे. त्यामुळे खबरदार हा त्यांच्या कारकिर्दीतील महत्त्वाचा सिनेमा ठरतो. पछाडलेला. महेश कोठारे दिग्दर्शित पछाडलेला हा मराठीतील एक माइलस्टोन सिनेमा म्हणता येईल. भूतांनी झपाटलेला वाडा आणि त्यात अडकलेले तीन मित्र यांची ही गोष्ट होती. त्यातलाच एक मित्र म्हणजे bharat jadhav, ज्याला मनुष्यगण असतो आणि त्याला भूतही दिसतात. इनामदार, त्याचा मुलगा, किरकिरे, दुर्गा मावशी अशी चार भूतं भरतला पछाडतात आणि त्यानंतर येणारी गंमत प्रत्येकाला माहीतच आहे. सिनेमाच्या क्लायमॅक्समध्ये bharat jadhav यांच्या अंगात जसजसा भूतांचा संचार होतो ते पाहणं सर्वांसाठीच अविस्मरणीय होतं. हा सिनेमा आजही अनेकांना तोंडपाठ असेल. हॉरर, कॉमेडी आणि रोमांस यानं परिपूर्ण असलेल्या या सिनेमातील संवाद, गाणी देखील चांगलीच गाजली. श्रेयस तळपदे, दिलीप प्रभावळकर, विजय चव्हाण, लक्ष्मीकांत बेर्डे, अभिराम भडकमकर, वंदना गुप्ते, मंगल केंकरे, नीलम शिर्के, मेघा घाडगे, रवींद्र बेर्डे, अश्विनी कुलकर्णी, नीना कुलकर्णी आणि या सर्वच कलाकारांची पात्र प्रेक्षकांच्या कायमस्वरूपी लक्षात राहणारी ठरली. साडे माडे तीन. मराठी सिनेमाच्या समृद्ध परंपरेतील एक वेगळा सिनेमा म्हणजे साडेमाडे तीन. यातले तीन भाऊ कधीच कुणी विसरू शकत नाही. अशोक सराफ, bharat jadhav आणि मकरंद अनासपुरे हे तीनही दिग्गज या सिनेमात एकत्र आले आणि वेगळंच रसायन निर्माण झालं. वेंधळा चंदन, चतुर मदन आणि त्यांचा मोठा भाऊ म्हणजेच कडक शिस्तीचा रतनदादा यांची ही गोष्ट. यामध्ये भरतने साकारलेला चंदन प्रेक्षकांना खूपच भावला. शिस्तप्रिय दादाला घाबरणारा चंदन, त्याचा भोळा स्वभाव, निरागस बोलण्यातून केलेली कॉमेडी, अमृता खानविलकर सोबतची लव्ह केमिस्ट्री यामुळे लोकांना भरत यांचे पात्र खूपच भावले. अमृता खानविलकर, सुजाता जोशी, सुकन्या मोने यांच्या भूमिकांनी हा सिनेमा अधिकच खुलला. लवकरच या सिनेमाचा दुसरा भाग देखील येणार आहे. श्रीमंत दामोदर पंत. एकेकाळी मराठी रंगभूमीवर ज्या नाटकानं धुमाकूळ घातला ते म्हणजे श्रीमंत दामोदर पंत. या नाटकाच्या कथेतच इतकी मजा होती की प्रेक्षक पुन्हा पुन्हा हे नाटक पाहायचे. केदार शिंदे लिखित दिग्दर्शित या नाटकातून वेगळाच भरत प्रेक्षकांनी पाहिला. संध्याकाळी सहाच्या ठोक्यावर रंगात संचारणारे श्रीमंत दामोदर पंत आणि त्यातनं होणारी सगळ्यांची धुलाई असा भन्नाट कॉमेडी ड्रामा होता. याच नाटकाचा पुढे केदार शिंदे यांनी सिनेमा केला. त्यावेळीही bharat jadhav प्रमुख भूमिकेत होते. या सिनेमासाठी अपेक्षित असलेली कॉमेडी टायमिंग आणि भूमिकेला न्याय देणारा एकमेव नट केदार शिंदेच्या समोर होता ते म्हणजे bharat jadhav. साधा भोळा वेंधळा दामू आणि कणखर श्रीमंत दामोदर पंत अशा दोन पूर्णतः वेगळ्या भूमिका एकाच सिनेमात भरत यांनी साकारल्या आहेत. हा सिनेमा देखील प्रेक्षकांच्या चांगलाच पसंतीस उतरला होता. बकुळा नामदेव घोटाळे. मोठ्या भुवया, डोळ्यात काजळ, पुढे आलेले वाकडे तिकडे दात, पिंजारलेले केस, डोक्यावर टोपी, कपाळावर कुंकू, तोंडाजवळ अंगठा आणि विक्षिप्त हसणारा सरपंच घोटाळे कधीच कुणी विसरू शकत नाही. ही भूमिका होती बकुळा नामदेव घोटाळे या सिनेमामधली.
याही सिनेमाचे दिग्दर्शक केदार शिंदे होते. नायकाच्या भूमिकेत सिद्धार्थ जाधव होता. त्यामुळे सरपंचाची भूमिकाही तशीच तोडीस तोड करण्यासाठी केदार यांनी bharat jadhav यांना असा हटके लूक दिला होता. सरपंच घोटाळेचा स्त्रीलंपटपणा, त्याचा दरारा आणि त्यातून निर्माण झालेली कॉमेडी प्रेक्षकांना चांगलीच भावली. भरत यांच्या लक्षवेधी भूमिकांपैकी एक ही भूमिका होती. या सिनेमातूनच सोनाली कुलकर्णीनं अभिनय क्षेत्रात पदार्पण केलं.
नामदार मुख्यमंत्री गणप्या गावडे. एका सर्वसामान्य व्यक्तीची असामान्य गोष्ट सांगणारा हा सिनेमा होता. मंत्रालयात काम करणारा सर्वसाधारण शिपाई जेव्हा महाराष्ट्राचा मुख्यमंत्री होतो तेव्हा राजकारणात काय घडतं याचीही गोष्ट. गणप्या शिपाई मंत्रालयात राहून आपल्या गावाकडच्या लोकांची सगळी कामं मार्गी लावत असतो. एक दिवस गावकरी त्याला निवडणुकीत उभं करायचं ठरवतात आणि तो पुढे मुख्यमंत्रीही होतो. राजकारणात मोठी खळबळ होते, पण साधा शिपाई मंत्री झाल्यानंतरही आपला साधेपणा सोडत नाही. त्याचा अवघडलेपणा, लोकांप्रती आस्था, पदभार मिळाल्यानंतरही माणूस म्हणून प्रत्येकासाठी झटण्याची वृत्ती bharat jadhav यांनी लीलया साकारली आहे. हा सिनेमा पाहताना अनेकदा आपल्या डोळ्यांच्या कडा पाणावतात. यातला शिपाई ते मुख्यमंत्री हा भरत यांनी साकारलेला प्रवास अविस्मरणीय होता. या सिनेमात ज्येष्ठ अभिनेते गणपत पाटील यांचीही छोटीशी भूमिका आहे. हा गणपत पाटील यांचा शेवटचा सिनेमा होता. खो खो. केदार शिंदे आणि bharat jadhav या जोडीनं मराठी इंडस्ट्रीला अनेक दमदार सिनेमे दिले आहेत. त्यातील एक म्हणजे खो खो. bharat jadhav या सिनेमात प्रमुख भूमिकेत होते. श्रीरंग देशमुख या शालेय शिक्षकाचे पात्र त्यांनी साकारले होते. श्रीरंग बऱ्याच वर्षांनी आपल्या वडिलोपार्जित वाड्यात येतो तेव्हा त्याला कळतं की या वाड्यावर अनेक बांधकाम व्यावसायिकांचा डोळा आहे. भरत साधाभोळा असल्यानं वाडा वाचवण्यासाठी असमर्थ ठरतो. त्यावेळी त्याचे पूर्वज एक एक करून त्याच्या समोर येतात आणि अंगात संचारतात आणि पुढे सुरू होतो खरा खो खो. आगळी वेगळी कथा आणि त्याला कॉमेडीची झालर असल्यानं हा सिनेमा लोकप्रिय झाला. आदिम काळापासून ते आत्तापर्यंतचे सगळे पूर्वज भरतला पछाडतात. जवळपास सात पिढ्या आपल्या समोर उभ्या राहतात. तेव्हा काय गंमत घडते हे सांगणारा हा सिनेमा आहे. यातील bharat jadhav यांचे काम अद्भुत होते. शिक्षणाच्या आईचा घो. मुलांच्या शिक्षणासाठी राबणारा, परिस्थितीशी झुंजणारा आणि वेळप्रसंगी मुलांना अभ्यासाची सक्ती करणारा प्रत्येक सामान्य घरातला बाप bharat jadhav यांनी शिक्षणाच्या आईचा घो या सिनेमात साकारला होता. हा सिनेमा पाहताना आपलेही वडील असेच आहेत असं प्रत्येकाला वाटत होतं. या सिनेमात असं एक वळण येतं की अभ्यासाची सक्ती करणारा बाप अचानक बदलतो. शिक्षण व्यवस्थेच्या चुका सांगत संपूर्ण सिस्टीम हलवून सोडतो. आपल्या मुलांप्रती असलेली आस्था, आपल्या चुकीमुळे मुलाला मिळालेली आयुष्यभराची शिक्षा आणि त्याविषयीचा अपराधीपणा, तर दुसरीकडे व्यवस्थेला धडक देण्याची उर्मी, हे सगळे भाव मधुकर राणेच्या रूपातून भरत यांनी जिवंत स्वरूप पडद्यावर साकारले आहेत. महेश मांजरेकर दिग्दर्शित या सिनेमातून bharat jadhav पुन्हा एकदा अत्यंत वेगळ्या भूमिकेतून प्रेक्षकांसमोर आले.
फक्त लढ म्हणा. महेश मांजरेकर दिग्दर्शित फक्त लढ म्हणा या सिनेमात bharat jadhav यांनी परिस्थितीमुळे हतबल होऊन गुन्हेगारी विश्वाची वाट धरलेल्या तुकारामची भूमिका साकारली होती. bharat jadhav यांनी अत्यंत वेगळ्या धाटणीच्या ज्या भूमिका केल्या त्यातील हा एक सिनेमा. तुकाराम ते गँगस्टर तुकाराम या दोन्ही भूमिका bharat jadhav यांनी साकारल्या आहेत. पण आपल्या पुतण्याला न्याय देण्यासाठी उभा राहिलेला तुकाराम लोकांना विशेष आवडला. पांढरे कपडे, पांढऱ्या चपला, अंगावर दागिने, कपाळावर उभा गंध, हातात बंदूक आणि डोळ्यात करारी बाणा असे bharat jadhav पहिल्यांदाच प्रेक्षकांनी पाहिले आणि प्रेक्षकांना ते भावलेही. bharat jadhav यांच्या कारकिर्दीतील महत्त्वाच्या सिनेभूमिकांचा घेतलेला हा आढावा तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि lokmatfilmyला सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत रहा फक्त lokmatfilmy.